नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या चपात्या खायला. म्हणसाल संध्याकाळच्या आता विचारणं आज चपात्या कशा काय केल्या, तर दोन दिवस झालं बघा बाजरी जाऊन आणल्यापासून दोन दिवस झालं सकाळ संध्याकाळ भाकरीच खात होतो. त्यामुळं म्हणलं लेकरं ही चपात्या चपात्या करायला लागली, चपात्या करावं त्या म्हणलं. भाकर नसली म्हणजे भाकरीची ही होती या चव वाटते या, खावा खावा वाटते, आणि सारखी भाकर बी खायला लागलं का चपाती खावा वाटते, असंच असतंय. म्हणून म्हणलं चला लेकरं बिकरं गरम गरम सांच्याला चपात्या खाते ती, म्हणून शान चपात्या केल्या बघा. निम्म्या झाल्या त्या, निम्म्या राहिल्या त्या. अंधार आता पडायला लागलाय थोडा थोडा थोडा. म्हणलं पहिल्यांदा चपात्या करून घ्यावा त्या आणि पुन्हा त्याला काहीतरी भाजी करावी, म्हणून चपात्या करायला लागले बघा. तुमचा झाला का नाही स्वयंपाक विपाक सांगा. पोळ्या झाल्या का तुमच्या पोळ्या? कारण बरेचसे लोक चपातीला चपाती असं म्हणत नाही, ती पोळी म्हणते ती. पण आमची जमलिंग होती बरं का, पोळी म्हणलं का आम्हाला वाटतं पुरणपोळी, त्यामुळं आमची लय जमलिंग होती. चपातीला आमच्या इकडे चपात्याच म्हणते ती. काय झालं चपाती हे जरा ती तवा लय पचला एका एकी जायला लागला म्हणून जाळ मागं वडून ठेवला आणि ही लाटायची राहिली होती. कारण लय जर जाळ लावून तसंच ठेवला का तवा डागलून काळा भंगार होतोय आणि चपाती बी टाकूस तर लगेचच मग तव्याला चिटकून बसते, म्हणून जाळ कमी करावं लागतो. इथं गॅस आहे बी बटाण फिरवलं कमी झालं म्हणून याचा जाळ बाहेर वाढावा लागतो. या जळांतर काय फुकाट आहे बी, म्हणजे फुकाटच आहे बरं का, तसं एकाच नाही पण त्याला पण कष्ट आहे की काढावं लागतं या आणावं लागतंय काट्यातनं हात घालू घालू काढून. त्या दिवशी पहिली इथली दारातले चिलारे काढलेली तिकडे लावली होती, त्यांनी जेसीबी आलं तर शेजारी तिथं जाऊन फोडून कांडकं कांडकं करून घेतल्या त्या. नाही होय म्हणलं नाही तर बरं का, नाहीतर जर वेळेस गाणा येईल काढा येईल असं, पण ती जेसीबी आलं तर त्यामुळं हरकून जाऊन काढून काय दोन चार लाकडं ह्याच्यावर त्याच्यावर त्याच्यावर ह्याच्यावर करून ठेवून आलं. कधी नवं करणार माझ्या असं जळणाचं ही कधी काळजी न करणार एखाद्याशी केल्या जरा आश्चर्य वाटतंय हो, आणि कौतिक बी वाटतंय, कौतिक बी करा वाटतं. आपल्याला कसं वाटतं की आपलं काम के आपण काम केल्यानंतर आपलं आपल्या नवऱ्यानं कौतिक करावं, तसं बी त्यांना बी वाटतच असेल की माझं कौतिक करावा, म्हणून बघा त्यांचं कौतिक करते मी चार चौघांसमोर, अजून गपचूप बी नाही.
जरा तवा लगेच थंड झाला बघा. आणि जरा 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 जास्त झाला का अजून तापतोय. ते तव्याला काय झालंय, घासून घासून खालनं पातळ झालंय त्याचं बुड, ते डागलते ती. आणि ती बेन घासता काळा बी पटत नाही की आपल्याला. पांढरी शिपट भांदी चकाचक असावती वाटतं. पहिले आमच्या आत्या होत्या तेव्हाच आत्यानं शिकवण दिली की पांढरं शिपट. आमच्या आत्याचा सुद्धा तवा पहिलं म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी ही एकट्याच होत्या, पण घासून घासून लोखंडाचा तवा पण पांढरा शिपट काढायच्या. शेजारच्या चार बायका आल्या तर म्हणायच्या, भया शाला काकूचा तवा कसलाय पांढरा शिपट आहे म्हणायच्या. तसंच आत्याच्या हातावर हात आपण पण मारला पाहिजे, त्यांच्या पाठीपाठी आपलं पण नाव निघालं पाहिजे की होय बाबा शाला काकून केलं तसं सुना बी हाय त्या गदड्या नाही त्या निर्मळ हाय त्या असं म्हणलं पाहिजे का नाही. म्हणून आणि आप आम्हाला पण मेन म्हणजे नाही बरं का पटत, कारण आत्याची सवय लागली आहे म्हणजे दहा वर्ष झाला आता लग्न होऊन, दहा वर्ष संसार करते, आत्याच्या हाताखाली राहिली. भले अंग जरी करलं केलं नसलं तरी किरकोळ भांडी घासणं ही आम्ही पहिल्यापासून करतच होतो की धुणं भांडी स्वयंपाक पण करायचो आडे अडचणीला पण. आत्या कर म्हणल्या तर, नाही तर राहू द्या, लेकर रडते ती, तुमची पोरं रडते ती, घ्या जावा रडवू नका. आत्याला लेकरं रडली का लई वैताग यायचा, काम नको म्हणायच्या. ते काम तिथं ठेवायचं, सांगितलं का काम ठेवलंच पाहिजे, नाही ठेवलं काम कामच करत बसलं लेकरू रडवत ठेवलं का आत्याला लई राग यायचा. पण आता रडलं तरी कोण आहे का म्हणायला की बाई बाया काम करू नको बाया लेकरू घेईन. सासू असल्यावर सासू म्हणती, म्हणजे सासू म्हणजेच ती आमच्या आई समान होती. त्या सासून लेकाला एक वेळेस वाट बघत बस नका म्हणायचं, तुम्हाला का त्यांच्या इशाचं खायचं आहे, स्वयंपाक झाला का खाऊन बसा, कुठं जर बाहेर गेली असली गावात ही तर थांबा की ह्यांना येऊ द्या वाढवून, पुन्हा मी बी जेवती म्हणलं, तुला का त्याच्या इशाचं खायचं आहे मी, हा तुझ्या तुझ्या इशाचं खाऊन हो की मोकळी, दुसऱ्या कामाला गाठ घालावी खाऊन, तुझं ते आल्यावर खातो या. आणि आत्या होत्या तेव्हापासून पण त्यांना वाडा बिडायचे, एखाद्या वेळेस उशिरा जर आलं घरी कोण नसलं वाडा बिडायचं नाही त्यांचं, त्यांनी यायला उशीर झाला का हाताने घ्यायचं खायचं. ते आल्यात म्हणून नवरा आला आणि हातातलं काम सोडून वाडाय जायचं आणि असली पद्धत नव्हती आमच्याकडे. आणि अजून पण नाही, भुका लागल्या का खाते ती, माणसासोबत खायला लागलं तरच वाढायचं. आता ह्यांनी चार पाच वाजता ही खायला लागलं, माणूस जवळ असलं तर तरच आम्ही वाढतो, नाही कुठं रानात जाण काटूक आणाय गेलं कुठं दुसऱ्या कामात असलं म्हणजे त्यांचे ते घेऊन खाते. तर आणि सवय पण नाही की नाहीतर कसं असतंय म्हणजे माझ्या माहेरीच बघा की आमचं वडील सुद्धा अं, वाढायला लागतं, पाण्याचा तांब्या भरून द्यावा लागतो, कांदा चिरून द्यावा लागतो. पण तसं नाही बरं का, नवऱ्याचा सुद्धा लग्न झाल्यापासून कसला कारण आहे, ज्याचं त्याचं ज्याची ती स्वतः स्वतः करायचं खायचं. स्वयंपाक टोपलं भरून असला म्हणजे बस, सकाळचं संध्याकाळी राहिलं पाहिजे, असं भरपूर लागतं घरात. आणि ते भाकरी टोपलं भरून असल्या म्हणजे माणूस चटणी बरं का होईना पर खातं, म्हणून सवयच आहे. मग अशी आता बघा त्यांनी खाऊन बसल्या या. भाजी होती सकाळची, भाकरी होत्या बाजरीच्या, आता खात्यात का नाही तर आता त्यांच्या मर्जीनं. पाक चार वाजता जेवल्या तर आता एखादी तर चपाती गरम गरम खावा म्हणावं लागणार आहे, कारण उपाशी बी झोपवून वाटत नाही मग. कारण आमच्या आत्या सुद्धा त्यावेळेस जेवणा तर जेवर तात्या जेवर तात्या जेवर तात्या तात्या म्हणायच्या ते ह्यांना, लय मागं लागायच्या ह्यांच्या. आणि ह्यांचं रोजच असायचं, रोज चारला पाचला जेवायचं आणि सांजचं जेवण आता का आता त्यांच्या भोवतानी कालवा करत बसायचं. त्यांनी जोपर्यंत खात नाहीत तोपर्यंत कालवा करायच्या, त्यांच्यापासून उठायच्याच नाही त्या. अरे जेवर तात्या, रातच्या रात वर्षावानी मोठी आहे, जेवर तात्या, अशा आत्या बोलत बसायच्या. मग आता आई नाही म्हणल्यानंतर आई पण आपणच आणि बायको पण आपणच, बायको बायकोच्या जाग्याला आणि आईची पण थोडीशी माया द्यायला लागते, बरोबर आहे का नाही? कारण बाई म्हणल्यावर ना बाईच्या माग कर्तव्यही लागलंच, आणि आपलं कर्तव्य बाईनं समध्या पार पाडते तेच की होय बाबा बायका पार पाडत नाही त्या कर्तव्य. तर चला आता आपला व्हिडिओ पण लय मोठा होतोय आणि आपल्या चपात्या पण होत आल्या त्या, या सगळेजण खायला. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये सकाळच्या गुड मॉर्निंगच्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय.